नमस्कार. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की अगदी रोजच्या स्वयंपाकात उपयोगी येणाऱ्या पोळीच्या किंवा चपातीच्या तुम्ही जे काही म्हणत असाल त्याच्या काही खास आणि सोप्या टिप्स सांगणार आहे. नुसत्या टिप्स सांगणार नाही तर पोळीचे संपूर्ण स्टेप बाय स्टेप कृतीसहित मार्गदर्शन मी आज करणार आहे. झटपट कणिक कशी चाळावी, मऊ कणिक कशी मळावी, पोळी लाटताना कोणती काळजी घ्यावी, पोळी कशी भाजावी, पोळ्या भाजून झाल्यावर भिजट होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी, या टिप्स मी तुम्हाला नुसत्या सांगणार नाही तर कृतीसहित दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक स्टेपमध्ये एक छोटीशी पण महत्त्वाची ट्रिक्स दडलेली आहे जी तुमच्या पोळ्या अजून मऊ, अजून चविष्ट आणि अजून परफेक्ट बनवतील. जर या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच स्वयंपाकाच्या टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण अशा ग्लासमध्ये घेऊन, चाळणी घेऊन अशा पद्धतीने पीठ चाळायचं, म्हणजे ते पीठ आजूबाजूला सांडत नाही आणि पटकन असं चाळून होतं. फक्त आपण ग्लास असा फिरवीत राहायचं, ते पीठ बरोबर खाली येतं. तर मी अशा पद्धतीने सर्व हे चाळून घेतलं. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर मला रोज 1.5 ग्लास पाणी लागतं. तर पीठ भिजवताना काय करायचं, तर मी हे 1.25 ग्लास पाणी अगोदरच ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे अगोदर पाणी टाकून घ्यायचं 1.25 ग्लास आणि आता काही न करता हे आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तर हे 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवू, तोपर्यंत आपण दुसरे कोणतेही काम करू शकतो. 5 मिनिटानंतर आपण आता हे झाकण काढून घेऊ आणि अगदी सोप्या पद्धतीने ही कणिक आपण मळून घेऊ. तर अगदी सहज ही एकत्र होते, हे अशा पद्धतीने ही सहज एकत्र होते आणि पीठ आपलं लवकर मळून होतं. अगदी गोळा हा सहज तयार होतो. तर हे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा गोळा अगदी व्यवस्थित असा तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये पिठामध्ये तेल अगोदर टाकायचं नाही, बिन तेलाचा आपण हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हा मी गोळा बघा अगदी घट्टही नाही मऊ नाही असा करून घेतला आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकून हे अगदी सारखं करून घ्यायचं आहे. आता अगदी ते 1-2 मिनटंच आपण सारखं केलं तरी चालेल, कारण आपली कणिक 5 मिनटं भिजवलेली होती, त्याच्यामुळं गोळा अगदी मऊसूत असा आपोआप तयार होतो, आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही. तर मी हा गोळा तयार करून घेतला आहे, तुम्हाला दिसतोच आहे. आणि आता हाताची कणिक वगैरे पीठ लावून आपण काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचा गोळा तयार करायचा आहे. तर अगदी व्यवस्थित अगदी मऊसूत गोळा तयार झालेला आहे. तर आपल्या पोळ्यासुद्धा अतिशय सुंदर अशा मऊसूतच होतील, कारण कणिकच एवढी छान भिजलेली आहे. तर बघा तुम्ही, अगदी खूपच सुंदर अशी ही कणिक मळून झालेली आहे आपली. तर आपण आता पोळ्या कशा करायच्या ते बघू. तर एक गोळा घ्यायचा आणि तो असा पोलपाटावर चांगला सारखा करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर पिठामध्ये बुडवल्याने पोळी अगदी व्यवस्थित लाटता पण येते आणि पूर्ण पूड त्याचं मोकळं होतं. तर पिठामध्ये बुडवल्यानंतर आपण आता हे तेल लावून घ्यायचं आहे. तर आपण ही पुडाची पोळी करणार आहोत. तर त्याच्यानंतर तेल लावल्यानंतर अशी घडी घालून घ्यायची आहे. अशी त्याला 3 त्रिकोण तयार होतात. आणि आता आपण परत परत हे पिठामध्ये बुडवून घेणार आहे. अशा पद्धतीने हे बुडवून घ्यायचे आपण पिठामध्ये. तर पीठ लावून पोळ्या केल्या तर ही पोळी अगदी पूर्ण पूड अशी मोकळी होते, फुगते पण आणि अगदी व्यवस्थित मऊसुद्धा राहते. आणि आपण आता लाटताना एक काळजी घ्यायची की त्याचे त्रिकोणच फक्त आपण लाटत चालायचे. तर तिन्ही त्रिकोण लाटल्यावर आपोआप पोळी अशी गोल होते. हे बघा, अशी पोळी अशी गोल गोल अशी फिरते, आपोआप पोलपाटावर पोळी गोल फिरत असते. आणि फक्त कडेने लाटायची, मध्यभागी पोळी लाटायची नाही. फक्त आपण त्याचे त्रिकोण जे आहेत ते असे लाटत चालायचे आणि आपली पोळी आपोआप मोठी होत चालते. फक्त दाबून लाटायची नाही, वरचेवर वरचेवर असे त्रिकोण हे लाटत चालायचे. तर ही बघा केवढी मोठी पोळी झाली आहे. आणि आता आपली पोळी अगदी व्यवस्थित गोल दिसायला लागली आहे. तर पूर्ण गोल झाल्यानंतर आपण आता ही मध्यभागी लाटणं आता फिरून घ्यायचे पोळी लाटून झाल्यावर, आणि एकसारखी तिला आपण करून घ्यायची, म्हणजे काठही चांगले झाले पाहिजे आणि व्यवस्थित झाले पाहिजे. तर कधी कधी तुमच्याकडनं काठ राहिले असतील तर हाताने थोडेसे दाबून घ्यायचे. आता पोळी भाजायला टाकायची आणि अजिबात घडी पडू द्यायची नाही. तवा व्यवस्थित तापल्यानंतर आपण पोळी टाकायची आणि थोडेसे गोल गोल बुडबुडे आल्यानंतर आपण ती उलटी करायची. आणि आता एक बाजू चांगली भाजू द्यायची, उलटायची घाई करायची नाही. तर हे बघा, तर त्याला थोडेसे फुगे आले. आता आपण ही उलटी करू. तर माझ्याकडनं त्याची हवा बाहेर आली, त्याच्यामुळे ही पोळी एवढी फुगली नाही, पण ही पोळी अगदी मऊ आणि छान अशी होणार आहे. कारण हे बघा, बघू शकता. आणि त्याला जास्त काळे डाग पडू द्यायचे नाही. मऊसूत पोळी कुठेही दाबायची नाही, कुठेही काही नाही, ती कच्चीसुद्धा राहत नाही. फक्त दोन्ही बाजू आपण भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर भाजल्यानंतर आपण हिची अशा पद्धतीने हवा काढून घ्यायची, म्हणजे पोळी मऊ राहते आणि चविष्टसुद्धा ही पोळी लागते त्याच्यानंतर. आणि आपण आता हे पापड भाजायचं जे आपल्याकडे स्टँड असतं त्याच्यावर ते पोळ्या ठेवायच्या. तर पोळ्या करता करता माझ्या निम्म्या पोळ्या झालेल्या आहे. तर परत अशा पद्धतीने आपण ही कणिक मळून घ्यायची, तिला अशी सुकू द्यायची नाही, म्हणजे सर्व पोळ्या आपल्या मऊच राहतात. ती आता मी परत करून घेतली आहे आणि आता बाकीच्या सर्व पोळ्या मी करून घेतल्या.
पोळ्या केल्यानंतर आपण ह्याला वरून असं कच्चं तेल लावून घ्यायचे. तर या पहिल्या पोळीला आपण खालून वरून दोन्ही बाजूने असं व्यवस्थित तेल लावायचं. त्याच्यानंतर वरच्या पोळ्यांना फक्त वरच्याच भागामध्ये तेल लावायचं, खालच्या भागाला लावायचं नाही, कारण आपण जे जे तेल लावतो तर ते बरोबर एकमेकांना लागत चालतं. फक्त एकाच बाजूने आपण हे पोळी लावत राहायचं तेल. त्याच्यानंतर आपण एक डबा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे कढई वगैरे ठेवतो त्याचं स्टँड असतं ते ठेवायचे आणि त्याच्यानंतर या सर्व पोळ्या आपण ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्यात अशा पद्धतीने, म्हणजे त्या अजिबात बिजटही होत नाही आणि बाजूने त्याला अगदी छान अशी हवाही लागते आणि व्यवस्थित आपल्या पोळ्या त्या चांगल्या राहतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.